मंडळी, या राज्याचे सहकार मंत्री म्हणाले शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. नाद कशाचा लागतो साहेब? तमाशा, जुगार, दारूच्या गुत्त्याचा. त्याला व्यसन म्हणतात ग्रामीण भाषेमध्ये. नाद या शब्दाचा अर्थ चैन असा आहे. कर्जमाफी ही शेतकऱ्यांची चैन आहे. परिस्थितीनं त्याला मजबूर केलंय म्हणून तो तुमच्या दारात आज याचकाच्या भूमिकेत उभा आहे. त्याला नाद लागला म्हणून नाहीये, त्याला नाद लागला म्हणून त्याची थट्टा करणं बंद करणं गरजेचं आहे. मंत्री महोदयाने दिलगिरी व्यक्त केली, पण जे बोलून गेले त्यातून राज्यकर्त्यांची मानसिकता काय आहे हे कळलं. मंडळी, मंत्री महोदय, तुम्ही सहकार मंत्री आणि कारखानदार सुद्धा आहात म्हणून एक प्रश्न विचारतो. बँका आणि कारखान्यांना वर्षाला शेकडो कोटींची थकामी दिली जाते, त्याला कारखानदारांचा नाद म्हणायचं का? ही टीका व्यक्तिगत नाहीये, राज्यकर्त्यांच्या मानसिकतेवरचा हा प्रहार आहे. खरं तर शेतकऱ्याला सुद्धा नाद लागायला हवा होता. नेत्यांसारखे कारखाने, बँका घ्यायचा, आमदार खासदार व्हायचा, कायम सत्तेत राहायचा, मग नसती मागितली सरकारला कर्जमाफी. परवाच्या अतिवृष्टीनं बर्बाद झालेल्या तुमच्या मतदारसंघातल्या शेतीकडे आणि धाय मोकलून रडणाऱ्या त्या शेतकऱ्याकडे पाहून सुद्धा तुम्हाला कर्जमाफी जर नाद वाटत असेल तर हात जोडले तुमच्या संवेदनशीलतेला. तुम्ही अजून एक विधान केलं, आम्ही निवडून येण्यासाठी काहीही आश्वासने देतो, त्यामुळे मागणाऱ्यांनी विचार करायला हवा असं तुम्ही म्हणालात. चुकीचं काहीच बोलला नाही तुम्ही, खरं तेच बोललात. एवढं खरं बोलायला काळीज लागतं, धाडस लागतं, तुम्ही ते दाखवलं. लोकांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केलात म्हणून तुमचं अभिनंदन. तुम्ही जे सांगितलं ते सामान्य माणसाला आता हळूहळू पटू लागलंय. अनेक वेळा फसवणुकीच्या थापडा खाल्ल्यानंतर माणसं शहाणी व्हायला लागली आहेत. म्हणूनच राजकीय नेत्यांची विश्वासार्हता लयाला जातीये. त्यांच्या शब्दावर आता कुणाला विश्वास राहिलेला नाहीये. तत्व, विचारधारा, निष्ठा आणि नैतिकता ही राजकारणातले शब्द आता त्याला कवडीची किंमत उरली नाहीये हे लोकांना कळू लागलंय. पण निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनाम्यांना वचननामा, शपथपत्र अशा जाडजूड शब्दांच्या रॅपरला भोळे भाबडे लोक आजही भुलतात, विश्वास ठेवतात आणि पुन्हा पुन्हा फसतात. हे खरंय साहेब. बाकी सगळं सोडा, पण एक काम करा. सरकारनं राज्यातल्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मोठं पॅकेज देऊन मरणाऱ्या शेतकऱ्याला जगण्याची एक आशा दिली आहे, होप दिली आहे. शिवाय शेतकऱ्याला कर्जमाफी होईल ही आशा सुद्धा आहे, ती होप आहे. पण ती आता द्यायची नसेल तर देऊ नका. किमान त्याच्या जखमेवरची खपली काढून त्यावर मीठ चोळू.